प्रिय मित्रांनो, आज रविवार आठ सप्टेंबर आणि आजच्या दिवशी आपण पवित्र मरियेचा सण किंवा वाढदिवस साजरा करतो. आणि आजच्या ह्या वाढदिवसानिमित्ताने देखील आपण एका विशिष्ट विषयावर चिंतन करणार आहोत की पवित्र मरिया ही प्रभूची दासी कशी होती आणि विश्वासू दासी म्हणजे निष्ठावंत दासी. ह्या अनुषंगाने की ज्या वेळेला देवाने तिच्याकडे संदेश पाठवला त्या दूताला तिने ते ऐकल्यानंतर त्याला सांगितलं की मी प्रभूची दासी आहे, तुझ्या शब्दाप्रमाणे हो. आणि तिने ते लक्षात ठेवलं आणि मरेपर्यंत ते तिने पाळलं. म्हणजेच ही किती विश्वासू दासी आहे हे आपल्याला कळते. मरेपर्यंत म्हणजेच माझ्या प्रिय बंधूंनो, एक गोष्ट आपण लक्षात ठेवूया की प्रभू परमेश्वर आपल्यावरती जबाबदारी टाकतो आणि ती जबाबदारी आपण शंभर टक्के जर पेलली तर आपण त्याच्या इच्छेप्रमाणे सगळं काही करतो. एक महत्वाची गोष्ट तुम्हाला आज सांगावीशी वाटते की काही वर्षापूर्वी ऑलिम्पिक खेळामध्ये एक मिस्टर ॲलिक एरिक लिडल नावाचा माणूस होता आणि तो काही वर्षापासून दरवर्षी गोल्ड मेडल जिंकायचा आणि शंभर मीटर धावपट्टीवरती तो धावायचा. माझ्या प्रिय बंधूंनो, एक वर्ष त्या दिवशी रविवार होता आणि त्याच्या लक्षात आलं की ज्या दिवशी आपली ही स्पर्धा आहे त्या दिवशी रविवार आहे आणि म्हणून मला देवळात जावं लागेल. मग त्या अनुषंगाने त्याने ते टाकून दिलं आणि तो चर्चमध्ये आपल्या प्रभूच्या उपासनेमध्ये सहभागी झाला. म्हणजे गोल्ड मेडल ज्या वेळेला मिळते तेव्हा एखाद्याला लाखो करोडो रुपयाच्या पैसे मिळतात किंवा देणगी मिळते. त्या व्यतिरिक्त अनेक सुविधा त्याला मिळतात. एखादी कार मिळतं, एखादं घर मिळतं, एखाद्या महत्वाच्या गोष्टी लागतात. कारण ती गोल्ड मेडल एवढंच काय, त्याचं भविष्य निधी देखील त्याला फुकट मिळतो. म्हणजेच तो सगळं टाकून तो देवाकडे जायला तयार होता. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, म्हणजेच परमेश्वर किती मोलाचा आहे.
हे आपल्याला हा एरिक लिडल दाखवतो आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ज्या वेळेला पवित्र मरिया ही देखील सेविका आहे तेव्हा ती सगळं टाकून परमेश्वराची अगोदर सेवा करणार. म्हणून जेव्हा परमेश्वर सांगतो तिला की जा, कारण हेरोद राजा तुझ्या बाळाला मारणार आहे, तर तू पळून जा. मग ती तिच्या पतीला घेऊन, बाळाला घेऊन रातोरात ती इजिप्तमध्ये पळते आणि तिथे काही काळ राहते. ज्या वेळेला तिला कळतं की आता तो हेरोद मरण पावलेला आहे, तुम्ही आता घरी जाऊ शकता, तेव्हा ती तेथून बाळ आणि आपल्या पतीला घेते आणि जाते आपल्या गावाला. म्हणजे अशा प्रकारे तिच्या जीवनामध्ये कितीतरी संकट येतात. उदाहरणार्थ तिला आपल्या बाळाला एका गाईच्या गोठ्यामध्ये जन्म द्यायचा असतो आणि किती शर्मेची गोष्ट आहे, परंतु तिने त्याकडे पाहिलं नाही. देवाची इच्छा असेल तर मी ते करायला तयार आहे. आणि अशा प्रकारे माझ्या प्रिय बंधूंनो, पवित्र मरिया ही लहानपणापासूनच सेवाभावी होती आणि म्हणून लहानपणी तिला ठाऊक होतं की आता माझे आई वडील वयस्कर झालेले आहेत, म्हणून ती मदत करायची. ती तीन वर्षांची असताना देवळात तिला ठेवण्यात आलेलं होतं, तेव्हा ती त्या देवळामध्ये लोकांची सेवा करायची. ज्या वेळेला अलिशेबेला गरज भासली त्यावेळेला ती अलिशेबेकडे गेली आणि तीन महिने त्या ठिकाणी तिने सेवा केली. कानागावी तिने सेवा केली. प्रत्येक क्षणोक्षणी जेव्हा तिला संधी होती तेव्हा तिने स्वतःचा विचार न करता आणि मला शक्ती आहे का, वेळ आहे का, हे आहे का, ते आहे का असं न पाहता ती मदतीला धावली. ह्यावरून ती किती चांगली सेविका आहे हे आपल्या लक्षात येईल. परंतु तिच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी परमेश्वराला प्रथम प्राधान्य देते आणि त्या प्रथम प्राधान्यामुळे तिने सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून पहिली परमेश्वराकडे धाव घेतलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांसाठी सुद्धा ती परमेश्वराकडे धाव घेते. आपली जेव्हा संकट दुःख असतात तेव्हा ती आपल्याकडे धावत येते आणि आपल्यासाठी परमेश्वराकडे धावत जाते. ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला स्पष्ट दिसते की पवित्र मरिया ही खरोखर एक विश्वासू सेविका आहे आणि त्या विश्वासाद्वारे, त्या सेवेद्वारे ती जगाची माता बनली आहे. आणि आज ख्रिस्ती असो अख्रिस्ती असो, सगळे लोक तिच्याकडे आई म्हणून धावतात आणि परमेश्वर तिच्याद्वारे त्यांना आशीर्वाद देतो.